तर यांचा ॲड्रेस काय आहे? देसाई नाका. हे बघ ॲड्रेस, देसाई नाका, कल्याण शील रोड,
Shil road, Palva सिटीच्या बाजूला.
सिटीच्या बाजूला, वर्धमान टॉवरच्या समोर, डोंबिवली पूर्व.
मग मला
मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. कॉन्टॅक्ट सरस्वती होलसेल.
साडी तर एक पण नाही
बघू ना. होय, ती गोल्डन कप चप्पल काढून मला.
काढायला लागेल.
चल बघू ना. फॅन्सी आहे. गोडाऊन आहे ना पूर्ण साड्या. बघ याची प्राइस
सही आहे.
मस्त आहे. किती कलेक्शन आहे रे रेड वाला. हा सही आहे.
अच्छा, चिकन टिश्यू
काय रेंजची चालेल ताई तुम्हाला?
तुम्ही दाखवा. साडी नाही तर ड्रेस.
हे बघा, डिझायनर पूर्ण डायमंड वर्क आणि पूर्ण हँडवर्क, कलर डिझाईन आहेत त्याच्यामध्ये.
अरे वा, एक नंबर. हां, साक्षी साडी
त्यानंतर असं आहे का ऑर्गेन्झावर पूर्ण असं वर्क, काश्मीरीवर पूर्ण बॉर्डर येईल आणि ऑल ओव्हर साडीमध्ये बुट्टी येईल.
गोल्डन.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल त्याच्यामध्ये, ब्लाऊज पण पूर्ण भरलेलं येईल असं.
हां, ओके.
त्याच्यानंतर असं चालेल ताई.
ब्राऊन ओपन नका करू. हां, अच्छा, यांची प्राईज आहे. ही प्राईज आहे का याची?
हां, प्राईस एकदम रिझनेबल रेट. त्याच्यानंतर आहे रिच बॉर्डरमध्ये पूर्ण हेवी बॉर्डर येईल ते आणि साडी प्लेन येईल आणि डायमंड वर्क पूर्ण.
हां, हे पण मस्त आहे. याची काय आहे रेंज?
रेंज दोन अडीचच्या रेंजमध्ये येईल आणि ब्लाऊज पूर्ण असं भरलेलं आहे डिझायनर.
दोन
ग्रीन वाली मस्त आहे.
कलर्स आहे त्याच्यामध्ये पण.
इव्हन बस बस
आणि मग असं कॅटलॉग पीसमध्ये चालेल ते बॉर्डरवाले, साडी प्लेन येईल, ब्लाऊज भरलेला.
अठराशे. अच्छा, हम्म.
हे काय स्टार्टिंग रेंज ऑर्गेन्झामध्ये तर बाराशे ऐंशी रुपये.
बाराशे. ही अठराशे. आणि ही बघू क्रीम.
हा वाला
हां,
पण मस्त आहे,
आई ग, नवीनच आहे ग.
पूर्ण सिक्वेन्सवर कलर्स आहे त्याच्यामध्ये पण.
कशी ही? कशी
ही चांगली येत आहे. रेट आहे हिचा फक्त नऊशे नव्वद रुपये प्राईस.
प्राईस? नऊशे नव्वद.
हां,
मस्त आहे ना. डिस्काउंट का काय फिक्स?
काही स्पेशल डिस्काउंट आहे.
फिक्स आहे.
हां, फिक्स रेट सगळ्यामध्ये
याच्यात कलर?
आहेत ना याच्यामध्ये.
हां, यू एम बोल. प्राईस बघू शकतो.
एवढं मोठं मॉल आहे.
हम्म.
हे बघा ताई कलर,
ही चावी घेतलीस का स्कूटीची?
हे बघा ताई कलर
अच्छा, बघू. वेट वेट युवेन.
एकदम चीप रेंजमध्ये.
ही कलर मस्त आहे ना.
अम्मा, तुमची शेवेनच आहे.
असं नेटमध्ये चालेल ताई, सिक्वेन्सवर
अजून नाही, नीट नको, पण छान आहे ही पण.
ब्लॅक कलर चालेल का?
बघू.
तर तुमच्यासाठी पाहिजे, ताईसाठी पाहिजे?
माझ्यासाठी भारी आहे ग.
तुमच्यासाठी.
ही कशी?
हे बघा, ही पण चांगली आहे, पण हिचं रेंज दोन अडीचच्या रेंजमध्ये बावीसशे तेवीस
असं भारी आहे, पण हेवी आहे, क्वालिटी मस्त आहे.
सॉफ्ट फॅब्रिक आहे,
हम्म, आणि डिझाईन वगैरे.
डिझायनर आहे ताई.
हम्म, ते स्काय ब्लू मध्ये, स्काय ब्लू पिंक कलर आहे बघा तिकडे. ते दिस कलर. हा, यांची काय रेंज आहे?
हे थोडं कॉस्टली. हे सेलिब्रिटी पॅटर्न येते. अजयची काजल माहिती आहे?
सेलिब्रिटी. हां,
अजयची काजल
माहिती आहे. अजयची काजल माहिती आहे ना?
नाही माहीत? अजय देवगण.
हा, माहिती आहे.
हा, तिचा पॅटर्न.
हिचं काय? काजल.
हा,
याचं काय?
हे बघा, ब्लाऊज असं येईल भरलेलं पूर्ण, ब्लाऊज पण डिझाईन आहे.
हा, याची काय रेंज आहे?
याची रेंज खूप स्वस्त येत आहे. चार हजार पाचशे नव्वदचं आहे. तुमच्यासाठी स्पेशल डिस्काउंट करून चौतीसशे चाळीस रुपयाला फक्त. हे पण छान दिसेल अंगावरती, ट्राय करून बघा.
बघू. आणि ही ग्रीन टिश्यू आहे का?
कोणतं?
ऑर्गेन्झा आहे का?
हे वाला, हे ऑर्गेन्झा आहे.
हा, ऑर्गेन्झा. ऑर्गेन्झामध्ये आहे.
हां, हे बघा,
हा, भारी आहे.
पूर्ण ऑल ओव्हर इंडियन आहे.
ही कशी?
ही पण तेवीसशे चोवीसशे रुपये, दोन अडीचशे रेंजमध्ये.
इवन वेट वेट या.
दिवशी लोकांना मस्त लागतंय मम्मा.
थांब ना, अजून दुसरीकडे बघायचं. ही पण कशी? हा, ही पण छान आहे. इवन वेट आहे.
ही साडी पूर्ण बॉर्डरला वर्क येईल ताई.
हा
साडी प्लेन आहे. सिम्पल सोबर जर म्हणलं तर असं आहे, चांगला पॅटर्न आहे.
हा. कशी कशी?
येईल ताई सतराशे रुपये.
आणि ही?
हा, पूर्ण ऑर्गेन्झाच आहे, पूर्ण जरी वर्कमध्ये, ट्रेडिशनल पण आणि फॅन्सी पण, दोन्हीचं कॉम्बिनेशन.
हम्म कशी आहे?
हे सोळाशे सतराशेच्या रेंजमध्ये आहे.
सोळाशे सतराशेच्याच रेंजमध्ये आहेत का?
हो, डिस्काउंट करून पंधराशे पंच्याण्णव रुपये.
आणि कॅटलॉग पीस असं कुठे आहे? म्हणजे सॉफ्टमध्ये नाही, हे नाही कॅटलॉग पीस.
शिफॉन जॉर्जेट करायला पूर्ण वर्क.
इथे एकदा बघू. इथे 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 एकदा बघते, नाही तर ती बघते मी फायनल.
कोणती आहे?
ती ती आपली सिक्वेन्सवाली. हां, तिथे एकदा बघते. हां, बघितले तिथे.
हा, त्याच्यातलं वेगळं डिझाईन आहे.
वेगळी डिझाईन आहे का?
तो लहऱ्यामध्ये, हा थोडा असं नाही नाही नो काही.
आत्ता चालू केलं म्हणजे तुम्ही विकता तसेच.
हा, ते हे सॉफ्ट सिल्क आहे.
हे कसे आहे?
हे हजार बाराशेची रेंज आहे.
असं पकड, मी बघू बेस्ट.
त्यानंतर हा एक सॉफ्टी सिल्कमध्ये ते पूर्ण डार्क सिरीज येईल, कलर भेटता याच्यामध्ये. हे डिजिटल प्रिंट सध्या ट्रेंडिंग चालू आहे बघा जास्त.
हां,
त्याच्यामध्ये कलर आहे.
हिची काय रेंज आहे?
एक हजार पन्नासची रेंज.
एक हजार पन्नास.
हां, हे डिजिटल प्रिंटचं बघा, सध्या ट्रेंड चालू आहे बघा जास्त. फॅब्रिक सॉफ्ट आहे.
ही कशी?
ते आठशे चाळीस रुपये.
अच्छा,
ही नऊशे ऐंशी रुपये.
सुपर सुपर
साऊथ इंडियन बॉर्डर येईल, काठपदर पण येईल, फॅन्सी पण लुक.
हां, ही नऊशे ऐंशी.
हां
फिक्स रेट आहेत का? म्हणजे का डिस्काउंट वगैरे फिक्स आहेत ना?
हा, फिक्स होलसेल रेट आहे, एकदम Wholesale rate, Manufacture.
okay. बघून जरा मी काहीतरी असं नवीन.
पुन्हा लिलन कॉटनवर वर्क, हँडवर्क, कलर्स आहेत त्याच्यामध्ये. कॉटन सॉफ्ट आहे, पदरला गोंडायचं. बघ काहीतरी वेगळं डिझाईन पण युनिक आहे, टिपिकल डिझाईन नाही. पदर पूर्ण भरलेलं आहे, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट साडीवाले.
ही कशी?
ही हजार आठशे पन्नास रुपये.
ही मस्त आहे साक्षी.
हम्म, मस्त आहे.
मानसीला ती बी मस्त आहे, म्हणजे फॅन्सी.
त्याच्यामध्ये पण कलर्स आहेत.
ही कशी?
ही येईल ते सव्वीसशे पन्नास रुपये. थोडी हेवी म्हणजे प्युअर टू सिल्क आहे, पण ऑल ओव्हर वर्क.
पण चांगला आहे.
मार्केटचं प्राईस बघायला गेलं तर एक पैठणी ना,
एक पैठणी दाखव बघू कशी आहे. हां.
पैठणी ताई तिकडे बघा ताई पैठणी.
तो पण गेला मला.
थांबा जरा, येऊन तू.
नको नको.
हे बघा, पदर पूर्ण भरलेले आहे, पूर्ण कडियाल बॉर्डरमध्ये. याच्यात तुम्हाला डिझाईन शंभर डिझाईन शंभर कलर भेटतात.
या कशा आहेत या? या एक दाखव. नाही नाही. अं, या आता हेवीमध्ये आहेत का या?
नाही, ते सेमी पैठणी.
सेमी पैठणी हां.
हे आठशे नऊशे हजारच्या रेंजमध्ये आहे आपल्याकडे सेमी पैठणी.
अच्छा, अच्छा, सेमी पैठणी.
लाईट वेट फॅब्रिक आहे.
एकदम लाईट वेट आहे.
त्याच्यामध्येच असा एक डिझाईन येईल.
याची काय रेंज आहे?
याची येईल तर पंधराशे सोळाशे.
ये.
ही बी आहे का?
हे बघा,
पंधराशे सोळाशे.
हा एक डिझाईन आहे त्याच्यातला.
इव्हन तसं नको करूया. हे बघ, हे मस्त आहे.
रॅप करून बघायचं,
हम्म.
रॅप करू, रॅप करू ना आपण ती फॅन्सी मध्ये बघूया.
रॅप करून बघायचं. फॅन्सीमध्ये का?
हां.
हा एक आहे सॉफ्ट, नऊशे साठची रेंज.
अजून कुठे व्हरायटी? इथे थोडं बघते ना.
ते नऊवारी दहा बारी.
थांब करू थांब. हे बघ ब्लॅक, सगळं ब्लॅक. वाव, ही बघ. हिची काय रेंज आहे ब्लॅक?
जरा ते आहे ना दादा लेबल आतमध्ये.
हिचा रेट काय?
ते तीन हजार नऊशेची आहे, एकोणतीसशे पंचवीस रुपयाला पडेल.
पण भारी आहे.
हा मद्रासी पॅटर्न येईल ते.
मद्रासी पॅटर्न हा छान आहे. अरे कॉन्ट्रास्ट आहे, रेड आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल. हां, एकदम रिच कलर कॉन्ट्रास्ट.
हा ब्लॅकमध्ये पैठणी तुम्हाला तीन हजार. प्लेन बॉर्डर येईल.
हम्म.
पदर पूर्ण भरलेला आहे. काहीतरी वेगळं कलर कॉम्बिनेशन, रेग्युलर कलर कॉम्बिनेशन नाही, काहीतरी वेगळं.
हो, ब्लॅकवर ब्ल्यू. हां, एकदम वेगळं. त्याला पाहते का? ब्लॅकवर ब्ल्यू
दाखवलं ना पैठणी, पदर वेगळं भरलेलं आहे पूर्ण आणि सॉफ्ट आहे.
नाही, एक नंबर छान आहे. हम्म. मला एक ना ते तीच ग्रॅब करून ही ग्रीन आहे ना ऑर्गनजावाले ते ते साक्षी बघ, पकड माझ्या वेगळ्या पकड बघ.
कोणची ऑर्गेन्झावाली बसणार नाही बरोबर ड्रेसवाली,
ड्रेसवर नाही बसणार का?
तुम्हाला दुसरी एखादी सॉफ्टवाला दाखवतो.
चौदाशे चौदाशेची आहे तर मस्त आहे.
हम्म.
बघू आता ही ब्ल्यू ही एक नंबर ग्रीन असं कलर पण आहे बॉटल ग्रीन. जवळशे आहे डिझाईन. याची रेंज काय आहे? रेंज
दाखवू का
हां
ह्या साईडनं आल्या साईड.
जे साक्षी फोटो काढ दोन तीन. इव्हेंट कशी वाटते? हां
यो काय नाही.
ब्लॉग
येऊन बाजू ना.
जाऊन दे, चल. मस्त आहे. फोटो काढ बघू मम्मीला. वेन वेट चले पण आहेत, खूप व्हरायटीज आहेत लेंग्यांची. एकदम हेवी हेवी वर्क आले ते पण.
यो बघ राईस नवीन बाळ आले.
हम्म. मानसी सारखं वाटत म्हणा कत्ते तीन ग. Sheets
mamma.
Funny side अच्छा,
आणि ते सातशे रुपयाला दोन आहे.
हे हे सातशेला दोन आहे.
सातशे रुपयामध्ये दोन.
अच्छा, सॉफ्ट आहे. हां हां,
हे सातशे रुपयामध्ये दोन.
मस्त आहे, सॉफ्ट होते ना एकदम.
हम्म.
कोण म्हणलं का तुझं? अ,
रेडीमेड होतं ते.
हे बघ, भारी आहेत. ड्रेस मटेरियल पण आहे ते आणि ड्रेसवाले आहेत, लेगिन्स पण आहेत.
किन्ने भी चाहिए आओ.
<laughs>
रेडी आहे, चांगली आहे. वर इकडे.
अच्छा, महाग आहे.
मागच आहे.
हम्म.
पापड.
तीन हजाराचं आहे. डिस्काउंट आहे की फिक्स प्राईस?
डिस्काउंट करून फिक्स आहे.
डिस्काउंट करून म्हणजे लावले ते
तर हे फिक्स आहे सव्वीसशे एकोणीसशे रुपयाला येते पन्नास.
एकोणीसशेला येईल. अच्छा, हा सव्वीसशेला येणार.
हां.
अच्छा अच्छा, होय.
डिस्काउंट करून आहे.
मग त्याचं मटेरियल पण आहे ना म्हणून. हा अस्तर पण आहे. थ्री पीस आहेत.
हो, ठीक आहे.
हां, हे पण छान, प्लस दुपट्टा पण छान आहे.
मिळतील ते तुला. ये ते ठेव ठेव मारीन तुला.
ओके, चालेल चालेल. होलसेल रेटमध्ये आहेत का सगळे?
हां, होलसेलच आहे ना आपल्या दुकानात, होलसेल आहे.
ओके. हे सगळं गोडाऊनच आहे ना एकदम.
अख्खा गोडाऊन आहे.
ह्याची काय रेंज आहे? इसकी रेंज दोनशे चाळीस, दोनशे चाळीस हे सगळे.
दोनशे चाळीस रुपये. हां,
आणि हे?
ते पण दोनशे चाळीसवाला आहे. हे दोनशे साठ रुपये.
हां, अच्छा,
संपूर्ण वेगवेगळ्या प्राईसचे आहेत.
सगळे वेगवेगळे आहेत. आणि हे
हां, हे पण दोनशे चाळीस रुपयेवाला आहे.
हं, बरं आहे, मस्त आहे. आणि ही काय रेंजमध्ये आहे?
थ्री नाईंटी फाईव्ह, तीनशे पंच्याण्णव रुपये.
तीनशे पंच्याण्णवला आहे.
हां, ब्रासो.
हे बघ, ब्रासो मस्त आहे.
मस्त.
तीनशे पंच्याण्णव.
असं डिझायनर वगैरे त्याला हे पण छान आहे.
हे बघितले. ही कशी?
सहाशे सत्तर रुपये.
आई बघ, मस्त आहे रे.
नाही, कपडे भारी.
मानशीला जावला कलर आहे त्याच्यामध्ये.
हा, भरपूर कलर आहे.
हा, मग दाखवा ना. ही बघ, हिच्या हातान जरा ही घेते, बघू मी, बघू डिस्काउंट का.
हे बघा,
भारी आहे.
अबोली कलर,
You in side हो.
हे आमच्या वर्गाच्याच या पोरी.
हा.
मी ओळखता येतो.
हा वाला,
हम्म. बघ मानशीला यांची कोणचा कलर बघ.
हा वाला आहे.
यू मस्त आहे ना.
तो मस्त. आवरत तीनच कलर आहे.
इव्हेंट साईड.
येच बघ.
ग्रे एक आहे,
इकडे
पाच कलर.
साक्षी बघ कोणचा कलर सांग.
सगळं मी पण कॉपीच रही मस्त, ही मस्त आहे.
ही ना काय डिस्काउंट होणार का? के फक्त डिस्काउंट करू नये, थोडं काहीतरी बघा.
डिस्काउंट करून देतो. हा, सातशे चाळीसचे सहाशे सत्तर रुपयाला पडेल.
आणि हे लेसवाले आहेत का?
घेता ना
हा, लेसवाला आहे.
हा, हे दोन, हे दोन घेतले. अजून काय आहे डिझाईन्स याचे?
आहेत ना, भरपूर डिझाईन्स आहेत.
डिझाईन तर भरपूर आहेत. सगळं गोडाऊन बघितलं तरी कमी पडेल.
मम्मीला भेटायचं.
करते थांबा. हे कसे आहे? अरे वा, कॅटलॉग पीस.
सातशे ऐंशी रुपये.
अच्छा, सातशे ऐंशी रुपये catalogue piece, box piece.
हा, designer blouse.
Okay.
हा,
आणि ही स्काय ब्लू,
हो, चारशे चाळीस रुपये.
ही बघ चारशे चाळीस आहे.
हम्म.
सिक्वेन्स डिझायनर आहे.
छान आहे, चारशे चाळीस. आणि ही व्हाईट बघूया. अरे वा, मस्त आहे. ही कशी?
चारशे सत्तर.
अरे वा, ही तिच्यापेक्षा ही मस्त आहे. ती पण ठेवा ही तिथे.
हा, हा वाला आहे, हा वाला आहे,
हाच कलर छान. खूप कलर आहेत.
अबोली एक आहे.
हा,
तेच बरे वाटतं.
हेच मस्त आहे. काहीतरी डिस्काउंट द्या प्लस आम्ही तबा. हे कसे?
साडेचारशे.
साडेचारशे.
किती
साडेचारशे. सगळे वेगवेगळे. बापरे, आय
ते वाटतच
नचिकेत, टाक बरं दादा लेसवाले तिकडे पलीकडे गड्या मारते ती.
सगळं. हे पण हे कसे? लेमन कलर वगैरे सॉफ्ट. हा, दोनशे साठ.
हा, दोनशे साठ रुपये.
बघू. छान आहे. हम्म. म्हणजे सगळं होलसेलच आहे ना हे?
संपूर्ण होल.
आणि हे पण ब्रासो, हे बघ एक एकसारखे आहे, दोनशे साठ. मस्त बघ ना.
मस्त ना.
पाटील म्हणून आहे,
युवेन पाटील.
युवेन पाटील. सर्च मारा बघा, मी इकडेच आहे.
खूप जाम जाम collection आहे, बघू तेवढाच कमी आहे सगळा. हे बघ ना, हे यांची काय प्राइस आहे स्लॅटनमध्ये? हे हे दोनशे साठ.
दोनशे साठ रुपये.
एक नंबर, एकसारख्या घालायला एक नंबर येतील ना मग, भारी बघ.
हा.
युवेन
मध्ये
एक नंबर. हे लेसवाले आहेत ते दोनशे नव्वद.
काय आहे?
टायगरच्या ह्याच्यात ही कशी आहे ही टायगरची?
कुठली?
हा कपडा बघ याचा वेगळाच आहे.
सातशे अकराची आहे, सहाशे चाळीस रुपयाला बसेल तुम्हाला डिस्काउंट.
सातशे अकरा डिस्काउंटमधून. अच्छा, पूर्ण याचीच आहे आणि ब्लॅक कलरचं भारी आहे ना ब्लाऊज.
ब्लॅक भारी आहे.
मॉलची काढायची गरज नाही.
ब्लॅक साड्या
एक नंबर.
ना.
हा भारी आहे पूर्ण वाघ.
हो,
एक नंबर कपडा, एक नंबर आहे याचा.
कपडा एकदम डेली सिल्कमध्ये येतो
नाही भारी आहे, भारी आहे, मस्त आहे.
आणि अशा ब्लॅक कलरमध्ये ब्लाऊज येतो.
हा
हे बघा ब्लाऊज.
ब्लॅक कलर मध्ये ब्लाऊज रेड तिच्या
हा छान आहे. चला आपण तो घेऊ, हे बुक करू ना. मम्मीला एकदा व्हिडिओ कॉल करू.
काय
या सगळ्या दोनशे साठ, दोनशे साठ, सगळ्या दोनशे साठ. बापरे, collection बघू तेवढंच कमी आहे बघ. इकडे पूर्ण गोडाऊन बघायला जायचं तर पूर्ण दिवस लागला या. सगळं वेगवेगळं आहे. बस झालं. सगळ्या व्हरायटीज, सगळ्या एक सगळ्या व्हरायटीज आहेत. मटेरियल आहे, डान्स सगळं आहे. कॉटन सगळा म्हणजे सगळाच आहे. हे बघ कॉटनच्या ते चारशे डिस्काउंट करून तीनशेला. हे पाचशे चाळीस.
आठवले केस चुकले.
एक नंबर मस्त आहेत. ही बी ही बी मस्त आहे बघ. साडेतीनशेला आहे बघ. भारी आहेत बघ ना, साडेतीनशे. ही साडेतीनशे. फ्लावर पेंट प्रिंटचे कलर व्हरायटीज भरपूर. अजून हे बघ सेम सेम तीच रेट. ही आहे ना साडेतीनशे रुपये बघ. हल्दीला मस्त, हल्दीला बी आहेत ना एकसारख्या.
हम्म.
खूप सारे.
होय, मॉल इथंच राहायचं आपला.
एक नंबर. चल जाऊ तर मॉलची काढायची गरज नाही आता.
या बघ ऐ, याच्या साड्या.
काय कुठल्या?
बाई पण भारी द्यावा.
आ ते आता फेमस
या. आता कॉमन झाल्या.
शालू बिलू सगळं. हे बघ, या ते स या असतील पाचशे साठ या खणाच्या खणसाडी एक नंबर.
पडायचं.
चल या ही मानसीला ती बी भारी होती ना सिक्वेन्स. सगळं आहे, परकर पण आणशी जॉल, पेटीकोट पण सगळं. कस किती मोठं शोरूम. हम्म भारी होते ती ब्रासोची. याला पण आहे कामाला ठेवतात आता.
नाही तर काय.
तर यांचा ऍड्रेस काय आहे? देसाई नाका. हे बघ ऍड्रेस, देसाई नाका, कल्याण शील रोड, हम्म सिटीच्या बाजूला, वर्धमान टॉवरच्या समोर, डोंबिवली पूर्व.
शिल रोड, पालवा सिटीच्या बाजूला. ममाला.
मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. कॉन्टॅक्ट सरस्वती होलसेल. यांचा फुकटावर प्रमोशन. Wholesale ground, Saraswati market.